नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? छान मस्त मजेत असणार अशी आशा आहे. मी पण मस्त मजेत. पण माहिती का, काही काही लोकं आहेत ना, ते बिचारे खूप असे म्हणजे त्यांचं आयुष्य असं जगत असते की जसं सगळं काही दुःखाचं असं. म्हणजे हे काही मी आताची फोटो नाही आहेत, त्याच्यात मी बघा बारीक दिसत असेल, ते भरपूर वर्षा अगोदर, भरपूर म्हणजे लग्नाच्या अगोदरची. आणि मी ह्यासाठी सांगत आहे की हे असले काम करायला ना मला खूप आवडतं, खूप आवडतं. म्हणजे देव करो अशी परिस्थिती कोणावर येऊ नको देऊ की जेणेकरून त्यांना बिचाऱ्यांना असं भीक मागितल्यासारखं किंवा त्यांना रडल्याशिवाय काही उपायच नाही आहे, काही करूच शकत नाही, अशी वेळ कोणावरही नाही आली पाहिजे. पण जर कदाचित कोणाची अशी वेळ आली तर माझ्याजवळ किंवा आपल्याजवळ निदान इतकं तरी असलं पाहिजे की आपण त्यांची मदत करू शकू. माहिती का, म्हणजे ही फोटो केव्हा काढली हे फक्त त्यांनी आम्हाला म्हटलं होतं की इथे उभे राहा, आम्हाला प्रूफ म्हणून पाहिजे की कोणी आम्हाला कॉल केलेला आणि कोणी आम्हाला सांगितलं म्हणजे की इथे एक असेच आजोबा आलेले आहेत वगैरे म्हणून. तर त्यासाठी त्यांनी तो फोटो घेतलेला. आणि तेव्हा तर माझ्याजवळ मोबाईल पण नव्हता. मी इथे जॉब करत होती, म्हणजे आमच्या गावामध्येच थोडं म्हणजे 8-9 किलोमीटर म्हणून एक शहर आहे, तालुका, तर तिथे कॉलेजमध्ये जॉब करत होती. तर काय झालं होतं मी सांगते आता, की तिथे काय झालं होतं की म्हणजे असंच कार्यक्रम झालेला एक दिवस कॉलेजमध्ये. सगळ्या टीचर स्टाफनी काय केलं म्हणजे असं माहिती देतेत ना न्यूजपेपरमध्ये, तर दुसऱ्या दिवशी नेमकी मी नाही आली होती, म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम झाला त्या दिवशी गेली आणि दुसऱ्या दिवशी नाही गेली. तर होऊ शकते विसरले असतील ते माझं नाव द्यायला. बाकीच्यांचं सगळ्यांचं नाव वगैरे लिहिलं मस्त आणि ते पेपरला न्यूजसाठी मग बाकी सगळी माहिती करून दिली. आणि मग नंतर ना जेव्हा पेपर आला तेव्हा मग माझ्या मुलींनी म्हणजे माझे जे स्टुडंट होते त्यांनी ते बघितलं, तर त्या म्हणे की अरे तुमचं नाव नाही आहे. म्हटलं जाऊ दे, नाही आहे तर नाही आहे, काही नाही होत, जाऊ दे. तर त्या मग नंतर एक दिवस काय झालं म्हणजे तितक्यातलीच गोष्ट समजा, 1-2 दिवसाचाच फरक. असं वाटलं थोडं की आपलं निदान एवढंसं तर नाव आलं असतं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मग नंतर म्हणजे आमच्या गावावरून मी तिथे जिथे शिकवायला जायची ना त्या तालुक्यामध्ये जात होते बसनी. तर बसमध्ये अशीच खिडकीजवळ जागा मिळाली. ते नाही का खिडकीसाठी मरमर करतात लोकं बसायला, त्या मरमर करणाऱ्या लोकांमधलीच मी एक. तर मला खिडकीमध्ये बसायला खूप आवडतं, म्हणजे खिडकीजवळ जी सीट असते तिथे बसायला. तर खिडकीच्या बाहेरून अशी बघत बघत चालले, तर नेमकी ना ती डेपोमध्ये बस पोहोचली आणि जेव्हा अशी राऊंड करून येते ना ती तिच्या जाग्यावर उभी राहणार, तर तिथे जिथे हे काय म्हणते आपण पास काढतो ना, तर तिथे जे पासचं ऑफिस होतं तिथेच थोड्या अंतरावर एक आजोबा होते. त्यांचं ते धोतर वगैरे शिणे भरलेलं, हात वगैरे असे घाण घाण दिसत होते. असं बऱ्याच दिवसाने आंघोळच नाही केलेली आहे असे ते दिसत होते तिथे बसलेले. मग आम्हाला तसाच वेळ झालेला होता आणि आमच्या कॉलेजमध्ये थंब द्यावा लागायचा. पण एक मन म्हणायचं की त्यांच्यासोबत बोलून येऊ का, एक मन म्हणायचं की थंब आहे, आपल्याला ओरडा मिळेल, तर कॉलेजमध्ये चाललं जायचं. पण थोडी पलटली पलटली आणि मग नंतर लक्षात आले की जाऊ दे, एक दिवस बोलणे ऐकल्यानं कोणाचं म्हणजे नुकसान झालेलं आहे. तसं तर आपण नेहमीच बोलणे ऐकतो ना, मग अजून एक दिवस त्यात ॲड करू. म्हणून मग ते आजोबांना विचारायला गेली की आजोबा काय झालं, तुम्ही असे का बरं आहे? तर ते पहिले बोललेच नाही. मग म्हटलं सांगा तर मला की काय झालं, तुम्ही असे का बरं आहे, तुमच्या घरी का नाही राहत? तर ते म्हणाले की त्यांची पत्नी ती 2-3 वर्षा अगोदरच वारली आणि मुलगा सून वगैरे जे आहेत ना तर ते नाही ठेवत म्हणून. त्यांचे जे म्हणजे ते काहीतरी बोलले समजा आता की नाही ठेवत किंवा काही जी काही अडचण असेल त्यांची ते. आणि मग नंतर मग मला असं वाटलं की अरे असं कसं, ज्यांनी आपल्याला पाहिलं आपण कसं करतो की म्हणजे आपण नाही करत पण काही लोकं कसे करतात, ज्यांनी लहानाचं मोठं केलं, शिक्षण वगैरे केलं आणि बायको आली म्हणून मायबापांना विसरून जायचं. असं कसं, ती कशी तिच्या मायबापांना घेऊन चालते, मग तुम्हाला का बरं इतकी बुद्धी नाही का, घुटण्यामध्ये बुद्धी आहे का मुलांची की त्यांना समजत नाही बायकोंना कडक याच्यात सांगायचं की एकदम असंच त्यांनी जसं म्हटलं तसंच बदलून जायचं. आता ज्याची त्याची बुद्धी की त्यांना कसं वागायचं. पण माझ्या मताने तरी वाटते की जे मुलं जे असतात ना तेच बेकार असतात. सुनांचं नाव उगाच खराब झालेलं आहे. सुना जे उद्धार करतात ना तर यांनी म्हणायला पाहिजे ती कशी तिच्या मायबापांचं काळजी घेते, मग यांनी पण म्हणायला पाहिजे तू काळजी घेते ना मग आम्ही पण घेईल आणि तू इथे आलेली तुझी पण जिम्मेदारी आहे की काळजी घे, तर म्हणून नीट तर होईल असं असतात. जाऊ दे. तर मग मी काय केलं, म्हटलं बाबा तुमचा फोटो काढूत का? तर म्हणते कशासाठी म्हणे, काहून बेटा काय झालं? तर मी म्हटलं एक सोशल मीडियावर एक दादा आहेत तर त्यांना फोटो पाठवायचे आहेत म्हणून. तर माझ्याजवळ जो मोबाईल होता तो पप्पाचा होता, म्हणजे कॉलेजला जायची घरी यायची त्यांना द्यायची किंवा घरचा असं घरी राहायसाठी. तसा स्वतःचा म्हणून असा काही नव्हता मोबाईल, सार्वजनिक मोबाईल होता जो मोबाईल होता तो. तर मी त्यामध्ये फोटो काढले आणि ते फेसबुकवर एक फ्रेंड होते म्हणजे त्याला मी दादा म्हणायची आणि फेसबुक फ्रेंड म्हणून त्यांना ना कधी भेटलेली ना काही, पण त्यांच्या ज्या पोस्ट होत्या त्या मला खूप आवडायच्या, कारण ते नेहमी samajseva करायचे.
तर त्यांना मी ते फोटो पाठवले आणि म्हणाले की दादा, इथे ना म्हणजे डेपोमध्ये एक आजोबा असे असे आहेत, तर त्यांना आपण म्हणजे तुम्ही नेऊ शकता का, तुम्ही त्यांना पाहू शकता का शेवटच्या श्वासापर्यंत, त्यांची काळजी घेऊ शकता का? तर ते म्हणाले की हो, घेऊ शकते ना प्रिया, का बरं नाही. तर त्यांना विचार की ते आमच्यासोबत इथे राहायला तयार होईल का, नाहीतर मग आम्ही इतक्या दुरून यायचं, नागपूर जिल्ह्यातून तिकडे अमरावती जिल्ह्यामध्ये यायचं आणि काही लोक मग नाही म्हणतात, त्यांना भीती वाटते की हे आपल्याला घेऊन जाईल, कोणी कोणी किडनी वीक वाक असं काही काही प्रकार करतात ना, त्याच्यामुळे त्यांच्या मनात धास्ती राहते. आपण त्यातले नाही आहे, पण अशामुळे आपल्यावरही त्यांचा विश्वास नसतो. तर तू त्यांना विचार की ते येणार का म्हणून. तर मी म्हटलं हां ठीक आहे, विचारते. मग मी ते बाबांना म्हटलं की बाबा, तुम्हाला ना एक दादा घ्यायला येणार, तर तुम्ही जाणार आहे का त्यांच्यासोबत, तिथे राहणार का, तुम्हाला काही नाही करावं लागणार, काम वगैरे काही नाही करावं लागणार, तुम्हाला सकाळी जेवायला भेटणार, रात्री पण जेवायला मिळणार आणि तिथे छान मस्त बेड मिळणार, तिथे आराम करायचा, सगळी व्यवस्था होते म्हणून. तर ते माहिती का काय म्हणाले मला, मला आई म्हणाले आणि म्हणते की आई तू ना मला म्हणते काम दे, मी काम करायला तयार आहे. काम केल्यानंतर मला 2 टाईम नाही, मला एकच टाईम जेवायला दे, तेही चालेल मला, पण मला छत दे राहायला. असं तर मी म्हटलं, असं रडून आणि रडायला लागले. म्हटलं रडू नका, एकतर ते पाहून ना मलाही रडायला येत होतं, कसंबसं कंट्रोल केलं. त्यांना म्हटलं रडू नका म्हटलं, तिथे ना तुम्हाला काम नाही करावं लागणार. बघा ते किती म्हातारे आहेत हे तुम्हालाही फोटोवरून दिसतच असेल. तरी ते म्हणत होते की काम करायला मी तयार आहे, तुम्ही मला शिळं खायला द्या तरी चालेल, एक टाईम द्या तरी चालेल, 2 टाईम नाही दिलं ना तरी चालेल. इतके म्हणजे ते असे भावूक झालेले आणि ते बोलले. तर मी म्हटलं असं काही नाही असते बाबा, सॉरी हां, प्रयत्न करेल तरी आवाज ना असा बेकारच येणार, असं समजून जा की असं खराब आवाज ऐकत आहे. पण ही गोष्ट ना नक्की ऐकाल, गोष्ट म्हणजे ती गोष्ट तशी नाही आहे, ही खरी गोष्ट आहे. आणि तेव्हा माझ्याजवळ मोबाईल नव्हता, नाही तर मग सगळं रेकॉर्ड केलं असतं. पण ते मला तितकं समजतही नाही की म्हणजे असं करायचं. आता बरेच वेळेस मोबाईल असते पण असं वाटते की काय दिखावा असं करायचा, पण ना तो व्हिडिओ ते क्षण खरंच टिपले पाहिजे अशी आत्ता बुद्धी आलेली, कारण ते दाखवताही येते जेणेकरून समोरच्याचा आपल्यावरती विश्वास होईल आणि नेमकं त्याच्यामुळे भरपूर लोकांना मदतही होऊ शकते, म्हणून सांगत आहे फक्त. तर ते तसे म्हणाले. मग मी पुन्हा ते दादाला फोन केला, मग त्यांना सांगितलं असं असं म्हणत आहे. तर ते म्हणे की हां ठीक आहे, मग आम्ही येतो. तर म्हणे तू तिथेच थांब. मी म्हटलं मी कशी काही इतका वेळ थांबू दादा, मला तर म्हटलं वेळ झाला, तसाच आधी वेळ झालेला आहे. तिथे घर स्कूल हे कॉलेजमध्ये गेल्यावर आपली तर परेड आहे म्हटलं, आता म्हटलं वेळ झाला आहे तर. तर मग म्हणे मग कसं करायचं म्हणे, तुम्ही तू जा म्हणे आणि तुझं काम कर आणि जेव्हा आम्ही येऊ तेव्हा मी तुला कॉल करेल, तर तू पुन्हा येऊन जाशील. म्हटलं हा ठीक आहे म्हटलं. मग मी ते बाबाजवळ गेली, ते बाबांना म्हटलं, मी म्हटलं तुम्हाला तहान वगैरे ते विचारलं, पहिलेच विचारलं होतं, हे सांगायचं राहून गेलं. जेव्हा मी गेली ना तेव्हाच त्यांना म्हटलं, त्यांची जी हालत बघून, बाबा तुम्हाला काही खायचं आहे का? तर ते ना असे खूप खुश झाले की नाही खायला, कारण उपाशी असेल ना बिचारे. आणि नेमके तेव्हा माझ्याजवळ फक्त फक्त 40 रुपये होते. आधी माहिती का 20 रुपये 40 रुपये असं जसं खूप मोठं, आम्हाला तरी खूप मोठं वाटायचं, म्हणजे 10-12 वर्षा अगोदरची गोष्ट आहे. तर भरपूर असं मोठं वाटायचं. तर माझे पास संपली होती, तर 10 रुपये तर मी माझ्याजवळ ठेवावी लागणार, कारण गावाला जायसाठी तिकीट होती, 8 रुपये तिकीट होती. 2 रुपयेचा यांना काय करणार आहे मी, तर म्हणून ते 10 रुपये तर मी माझ्याजवळ ठेवले. मग उरले 30 रुपये. तर एक 10ची पाण्याची बॉटल घेतली आणि 20 रुपयाची ना 2 प्लेट समोसे घेतले. पहिले 10 रुपये प्लेट होती समोसे, त्याच्यात 2 राहायचे, जास्त मोठे नाही पण तरी होते. तर असे ते झाले 4 समोसे आणि त्यांना दिलं. त्यांना भूक इतकी जोराची लागली होती ना, त्यांनी हात वगैरे धुतले, त्यांच्या हातावर मी बॉटलने पाणी टाकलं, कारण त्यांचे हात ना शिणे पण भरलेले होते, खूप असं घाण झालेले होते आणि त्याच हाताने कसे खाणार, पण त्यांना आता उपायच नाही राहत, तर बिचारे त्या हाताने पण खायला तयार होते. तर मी त्यांना म्हटलं पहिले तुम्ही हात धुवून घ्या आणि मग नंतर खा. तर ते म्हणाले की हो बेटा ठीक आहे म्हणे. ते मला राहून राहून बेटाही म्हणायचे, आईही म्हणायचे आणि रडायलाही लागायचे. त्यांनी ते खाल्लं. मग त्यांना मी विश्वासात घेऊन ही सगळी माहिती विचारली आणि मग नंतर ते दादा म्हणाले ना की मी तुला कॉल करेल तेव्हा तू पुन्हा येशील. तर मी त्यांना म्हणाले की बाबा मी आता जाते आणि जेव्हा ना ते लोकं आले तुम्हाला घ्यायला तर मग मी पुन्हा येते. तर ते मला म्हणे की नाही आई तू नको जाऊ, मला इथून पळवून लावेल म्हणे, हे हाकलते म्हणे, इथं नको बसू तिथे नको बसू असं करते म्हणे. तर मी म्हटलं नाही करणार असं कोणी म्हटलं. तरी ते एवढूसा वेळ तो आणि त्यांना इतकी आपुलकी वाटली, म्हणजे असं खूप छान वाटलं. कारण अशा लोकांना आपण जसं काही काही लोकांना असे धुतकारून लावते की हा जा जा तिकडे जा, इथे नको, का अंगाला डिकणार आहे का? आणि डिकले तर धुता येते ना, पाणी आहेत भरपूर, तसं पाणी वाया घालते तर हात धुवून घ्यायचा, इतकीच तुम्हाला रेस येते किंवा घाण वाटते तर. पण कधी कधी अशा लोकांना दोन शब्द प्रेमाने बोलणं ही खूप मोठं वाटते. त्या दोन शब्दात त्यांच्यात खूप सगळं असं छान वाटते त्यांना.
तर मी त्यांना समजावलं की मला जायचं आहे, मी आधीच गेली असती, पण थंब वगैरे ते त्यांना कुठे समजणार इतकं. मी म्हटलं मी ना तिथे शिकवायला जाते, तर तिथे कसं होईल की ते ओरडणार की तुम्ही सांगितलं नाही आधी, अचानक गायब झाले. तर मी म्हटलं मी माझं काम करते, तुम्ही आता खाल्लं ना, तुम्ही थोडा वेळ इथे बसले राहा, नाहीतर झोपून राहा, पण इथे तुम्ही राहा, कुठे जाऊ नका, कारण ते लोकं येतील आणि तुम्ही इतक्या दुरून येतील आणि तुम्ही दिसले नाही तर मग ते म्हणेल की इथे तर कोणीच नाही आहे, म्हणून तुम्ही इथेच राहा, बस थोडा वेळ सहन करा, मग नंतर तुमची ना लाईफच बदलणार आहे म्हटलं, तुमचं जीवनच बदलणार आहे. तर ते म्हणे की जाऊ नको जाऊ नको. मग मी त्यांना म्हटलं की असं नका करू, मला जाऊ द्या आणि मी जाते, पण मी तुम्हाला सांगत आहे ते पण ऐकत. ते म्हणे हे मला पळवून लावतील. म्हटलं नाही, असं कसं पळवून लावणार, थांबा मी सांगते म्हटलं. मग मी तिथे जे कंडक्टर ड्रायव्हरचं ते लोकांचं ऑफिस जे असतं ना, असं स्टॉप रूमसारखं, स्टॉप रूमच असते तिथे, सगळे असते. तिथे गेली, तिथे त्यांना सांगितलं, म्हणजे बाहेरूनच बोललीत, 2-4 होतेच, बाकी तर इकडे तिकडे होते. तर त्यांना म्हणाले की हे जे बाबा आहेत ना, यांना घ्यायला येणार आहे, ते इथून कोणी पळवून नका लावा आणि त्यांना हाकलून नका द्याल, अर्धा एक तास किंवा 2-2.5 तास तिथे राहू द्या, ते लोकं निघालेले आहेत नागपूरवरून, तर इथे जेव्हा येईल तेव्हा ते घेऊन जाईल, तर तुम्ही लक्ष ठेवा. मग तिथे एक ना तिखे असं नावाचे एक काकाजी होते, तेही कंडक्टरच होते, काय माहिती कंडक्टर की ड्रायव्हर होते वाटते ते. तर ते काका आले, म्हणते बेटा तू कशी काय माहिती विचारली, मी विचारून बघितली, यांनी काही सांगितलीच नाही, मला समजलंच नाही, बोलतच नव्हते, तू कशी काय विचारली? म्हटलं मी सहज विचारली त्यांना, मला ते दिसले म्हणून, त्यांना वाटलं असेल की हिला सांगावं म्हणून त्यांनी सांगितली असेल म्हटलं काका. तेव्हा ओळखी झाली, ते मला मुलगी म्हणायचे, म्हणजे असं. नेमका माझा मोबाईल तो खराब झाला घरचा आणि ही सिम घेतली, यात नंबर नाही, पण कधीतरी मी गेली गावाला की तिकडे जाईल आणि तिथून माहिती कळेल, नंबर नक्की घेईल त्यांचा. तर मग कसं झालं की ते म्हणाले की हा ठीक आहे, छान काम केलं म्हणे तू त्यांना फोन केला तर. म्हटलं हा ना, कसे असतात, कशी लाईफ असतात कोणाकोणाची, असं अशी देव कोणालाच अशी वेळ नको येऊ दो. मग ते म्हणाले की हां मी सांगणार सगळ्यांना की कोणी यांना हाकलायचं नाही, राहू द्यायचं इथे म्हणून. तर मग नंतर मी कॉलेजमध्ये वगैरे गेली, नंतर कॉलेजही समजा होत आलं होतं, थोडं बाकी होतं. तर तेव्हा मग ते दादाचा कॉल आला की प्रिया मी इथे इथे आलेलो आहे ताई, तुम्ही येता का म्हणे. तर मी म्हटलं हां दादा येते. मग मी तिथे गेली, तर तिथे ना सांगितलं त्यांना, मग ते लोकं म्हणालेत की ते बाबा म्हणालेत मला म्हणे की तुम्ही पण चल म्हणे. त्यांचा जसा खूप विश्वास झाला माझ्यावर, त्यांना असं वाटायचं की नाही ही आली पाहिजे, हिने आपल्याला खाऊ घातलं ना तर ही काही चुकीचं नाही करणार. मग मी त्यांना म्हटलं की बाबा असं काही नसते, हे लोकं खूप छान आहेत, हे लोकं खूप लोकांना बघतात, त्यांना जे रोडवर असतात किंवा तुमच्यासारखे इकडे तिकडे भटकत असतात रोडवर, त्यांना कोणी नसतात, त्यांचं हे रक्षण करतात, ते बघतात, त्यांचा आश्रम आहे असं तसं सांगितलं. मग त्यांचा विश्वास पटला. मग पोलीस म्हणजे तिथे राहते ना, त्यांना माहिती द्यावी लागते पोलिसांना वगैरे, ते काही काही त्यांच्या फॉर्मॅलिटी असते त्या कराव्या लागते. तर तेव्हा एक दादा म्हणाले की आम्हाला फोटो काढू द्या म्हणे तुमच्यासोबत, म्हणजे मला पण तिथे उभे केलं. ते जे साईडला आहे ते तिखे काकाजी आहेत आणि जे मागे आहेत ते आजोबाच्या मागे ते हितेश दादा बनसोड आहेत आणि ते समोरचे ते आजोबा आहेत. तर असा फोटो काढलेला. आणि मग नंतर ना मला माहितीही नव्हतं आणि ध्यानीमनीही नव्हतं की असं केल्याने पेपरला फोटो वगैरे येईल किंवा काही. तर त्यांनी ती फोटोला हे टाकलं, पण त्यांना जास्त ज्यांनी फोटो टाकला ना त्यांना जास्त माहिती माहीत नव्हती, थोडीफार जे काही ऐकली असेल त्यानुसार त्यांनी ती माहिती तिथे लिहिली. पण स्टोरी ही होती, गोष्ट ती ही होती जी मी तुम्हाला सांगितली. आणि मग नंतर 2-3 दिवसांनी ती 2-3 दिवसांनी नाही, दुसऱ्याच दिवशी मग ती फोटो आली. तर मग सरांना वगैरे कॉलेजमध्ये तिथे मॅडमला वगैरे दिसले, तर म्हणे ती छोटीशी आली होती पहिल्या दिवशी, तर ते म्हणे अरे मॅडम तुमचा फोटो आला म्हणे पेपरला. तर मलाही असं वाटलं अरे आपण काय केलं तर पेपरला फोटो आला. मग डोक्यातून निघून गेली ना गोष्ट कालची. मी घरी गेल्यावरही सांगितलं नाही, एवढीशी तर गोष्ट केली आणि कोणाला सांगत बसायचं की मी असं केलं मी असं केलं म्हणून. तर म्हणून मग मी म्हटलं कोणती दाखवा, मग बघितली तर म्हटलं अरे कोणीतरी काढली असेल, त्यांनी काढली होती तेव्हा आम्ही उभं होतो तेव्हाच मग कोणी पत्रकार असेल तिथे त्यांनी काढली. मग ते एक दादा होते, ते होते तिथे पत्रकार, पण त्यांच्याविषयी जास्त माहिती नाही होत. त्यांनी ती फोटो सहज काढून घेतली आणि मग त्यांना जी तिथे असं नाही का आपण कधी कधी गोष्ट करतो, मग एक हा अंदाज सांगतो, दुसरा तो अंदाज सांगतो, त्या प्रकारे त्यांनी ती गोष्ट ऐकली आणि ती ही केली. आणि मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पेजवर मोठा फोटो, असं 2-4 दिवस ना फोटो फोटो आले. पण इतके फोटो काढून ठेवायसाठी किंवा ते आठवण जपून ठेवायसाठी असं माझ्याजवळ काही नव्हतं. इतका तो पप्पाचा मोबाईल इतकाही म्हणजे असा खूप काही खास नव्हता, पण होता समजा असा. तर म्हणून मग मी काही इतकं हे नाही केलं. तर माझ्या विद्यार्थिनी म्हणायच्या ते सरांना वगैरे की सर तुम्ही त्या दिवशी आमच्या मॅडमला विसरले ना नाव लिहायचं, तर म्हणून बघा म्हणे त्यांचं असं काम झालं, तर तुम्ही तर नावाची गोष्ट करता, आमच्या मॅडमचा तर फोटो आलेला असं. तर म्हटलं असं काही नाही गं. आणि गावातही माहिती का सगळेजणं माझ्या पप्पांना म्हणायचे की तुमची मुलगी काही समाजसेवक आहे का, तुमची मुलगी असं आहे का, तुमची मुलगी काही करते का, यामध्ये आहे का, त्यामध्ये आहे का. पप्पा मला आले म्हणाले तू काय केलं म्हणे, तर सगळे मला असं असं विचारत आहे. म्हटलं पहिले विचारत होते तेव्हा मला फोटोचं माहीत नव्हतं, घरी गेल्या दुसऱ्या दिवशी समजा ती गोष्ट कशी अशी, आणि गावाकडे तर जशी वाऱ्यासारखी पसरून जाते.
कोणी सांगितलं असेल गावात तर ते झालं, मग असं पसरलं की हां असं असं. मग आमच्या घरी ना बरेच लोकं यायचे की यांना लकवा मारलेला आहे, यांचं कोणी करणारं नाही आहे, आम्ही कसं बसं त्यांना ताट जेवणाचं नेऊन देतो, असं करतो तसं करतो, कोणी वेडे आहेत, कोणी असं तसं. भरपूर लोकं यायला लागले की तुमची त्यांना असं वाटलं होतं की मी समाजसेवकच्या ह्याच्यात हे नाही का, जसं त्यांचं ते NGO वगैरे काही काही असतात ना ते, तर त्यामध्ये आहे बा सहभागी म्हणून. तर ते माझ्या घरी यायला लागले. मग पप्पांना तसं छान वाटलं होतं, असं काही वाईट असं काही नाही वाटलं. तर मग नंतर मग मी काय करायची, ते लोकं आलेत का मग मी अजून पुन्हा दादाला फोन करायची, दादाला सांगायची. मग ते एक अजून एक ताई आहे अमरावतीची, तिचं काही नाव लक्षात माझ्या येत नाही आहे. तर त्या ताईकडेही आश्रम होतं, तर त्यांच्याकडे नेलं कोणाला, कोणाला इकडे नेलं, कोणाला दुसऱ्या जवळपासच्या आश्रममध्ये, असं त्यांनी मदत केलेली. तर म्हणून जितकं आपल्याकडनं होते ना तितकी तरी निदान साथ दिली पाहिजे कोणाला. काही लोकं असतात की असं त्यांना असं वाटते की काय, आणि आजकाल तर माहिती का कसे लोकं आलेले आहेत की भीक मागतात आणि त्याच्यावरच समजा हे करायचं. पण आपल्याला ओळखू आलं पाहिजे. कधी कधी मला समजत नाही की हा खरा आहे की नाटक करतो आहे. स्वयाचे पप्पा नेहमी म्हणतात की लोकं तुला फसवेल आणि तू येडी बनशील, असं काही नसते. त्यांना काही काम नाही करतायत का, पण कधी कधी काहीतरी त्यांची जिम्मेदारी, काही परेशानी पण असू शकते. ठीक आहे, ह्या सगळ्या याच्यासाठी त्यांचे विचार थोडेसे माझ्यापेक्षा वेगळे आहे, म्हणजे ते प्रॅक्टिकली विचार करतात. आणि माझं कसं आहे की जसं दिसलं ना मग तशा याच्यात अशी हे होऊन जाते की अरे कसं काय. कधी कधी होते म्हणा, वाकड्यातही घुसते मी. एक बाबा होते असेच, दुसरे असे नाही, दुसरेच असे पिणारे खाणारे जे राहतात ना त्यातले, आणि तो मला मागून आले, दे बाई दे बाई दे बाई. त्यांना म्हणून राहिले मी की माझ्याजवळ नाही आहे पैसे, नाही आहे. कारण मला ना तेव्हा वास पण येत होता ड्रिंक केलेला त्याचा, ते नाही का देशी दारू <laughs> त्याचा वास येत होता. तर मी त्यांना म्हणून आली नाही आहे नाही आहे, तरी हात धुवून मागे लागल्यासारखे, दे बाई दे बाई. तर मग म्हणाली की तुमच्याजवळ मी असा हात केला मागायसाठी, तुमच्याजवळ जे जमा झालेत ना तेच मला देऊन द्या, माझ्याजवळ नाही आहे म्हटलं. तर तिथे जे ऑटोवाले वगैरे होते ना ते हसलेत. पहिले माझ्या लक्षात नाही आलं की अरे आपण असं काय म्हणत आहे त्यांना, पण ते मला परेशान करून राहिले म्हणून मी त्यांना म्हणाले. मग नंतर असं वाटेल का उगाच आपण असं बोललो, असं होतं. कधी कधी ना खरंच गरजू लोकं असतात आणि कधी कधी ना हे गरजूच्या नावाखाली ना कोणी कोणी लोकं खूप हात धुवून घेतात. म्हणून ना काळजी घ्या तुम्ही पण कोणाची मदत करताना. तसं आपल्याला समजतं, थोडासा थोडा वेळ जरी लागला तरी चालेल, पण विचार करून. आता मीही तसंच करणार. आणि जे यूट्यूबचं जे काही येईल ना ते मला अशा कामासाठी हे करायचं आहे की बघा, आपण प्रत्येक वेळेस मी यांना तर नाही म्हणू शकत द्या सोयाचे पप्पा, द्या सोयाचे पप्पा. ते घरही चालवणार, आपलेही घरच्या म्हणजे आमचंही सगळं करणार आणि मग त्याच्यातल्या त्याच्यात मी हेही सगळं म्हणू आणि तसले त्यातल्या त्यात त्यांचे विचार थोडे माझ्यापेक्षा ह्या बाबतीत वेगळे. त्यामुळे हे जी चालू आहेत ना, आता म्हटलं यूट्यूबवर सगळ्यांना सक्सेस मिळतं, तर आपण एक प्रयत्न करून पाहायला काय जातो. जेव्हा मिळाला असता तेव्हा मध्ये दुर्बुद्धी सुचली आणि व्हिडिओ डिलीट केलेले मागच्या वर्षी. मग एक वर्ष गॅप गेला, नाही तर तेव्हा छान झालं असतं, छान लोकं जुळली होती. पण हे लाईव्हचं वगैरे काही नाही माहिती होतं तेव्हा. तसेच आपोआप वॉच टाईम पण झाला होता, 3600 झाला होता. अजून म्हणजे 4 की 6 महिने बाकी होते, झालाही असता. पण ते कसं म्हणतात ना, विपरीत ते काय विनाशकाले विपरीत बुद्धी, त्या प्रकारे माझं झालं की दुर्बुद्धी सुचली आणि व्हिडिओ मी त्यातले डिलीट केले. नंतर ते अपलोड करणंही सोडून दिलं आणि मग आता सद्बुद्धी आता आली 26 जानेवारीला 2025मध्ये, तर पुन्हा नव्याने प्रयत्न करत आहे. आणि यामध्ये जे काही यश मिळेल ना, तर आपण सगळ्यांच्या नावाने, असं काही नाही की माझ्या नावाने, माझ्या याने, यामध्ये सगळ्यांचीच देण असेल. भलेही ते तुम्ही एक व्हिडिओ बघून निघून जाणार. मला जास्त काही बनवता येत नाही, जास्त एडिटिंग काही करता येत नाही, काही नाही येत इतकं, पण तरी एक प्रयत्न करते आणि करून बघू, जर जमलं तर जमलं, त्यांचंही छान होईल. असे कुटाणे करायला मला खूप आवडायचं. असे कुटाणे म्हणजे एक वेळेस काय झालं होतं, कॉलेजमध्ये होती मी, 11वीला होती आणि आमच्या ते तिथेच डेपोजवळच होतं कॉलेज. तर तिथे ना एक आंधळे बाबा होते, त्यांची बायको, दोघं मिळून भीक मागायचे. ती आजी त्यांचा हात पकडून, त्यांची काठी पकडून असे हळूहळू हळूहळू चालायचे असे. तिथे त्यांना भीक मागायची. मी सहज त्यांना विचारायला गेले, म्हटलं आजी किती होते कमाई तुमची दिवसभरात? तर ते म्हणे बाई काही नाही होत, एखाद्या वेळेस पोटभर जेवायला मिळते तर एखाद्या दिवस काही नाही मिळत. तर मी म्हटलं तुम्ही ना आमच्या कॉलेजजवळ चला, तिथे म्हटलं मुलं शान मारण्याच्या ह्याच्यात, म्हटलं मुलींना बघून शान मारण्याच्या ह्याच्यात तुम्हाला लय पैसे भेटेल, पण तुम्हाला जे पैसे भेटेल त्याच्यातले 5 रुपये आम्हाला द्याल, कारण तेव्हा पाणीपुरीचा मला लय नाद होता. आता तर नाही खाता येत कारण कफाचा त्रास होतो म्हणून. तर त्यांना म्हटलं की चला ना म्हटलं, तर ते म्हणे नाही जाऊ शकत, इतक्या दूर नाही जाऊ शकत म्हणे. मी म्हटलं मी पकडते ना. त्यांचा वाटा मी पकडला, त्यांचा हात बाबाचा मी पकडला, एका साईडने आजीनी पकडलं आणि त्यांना घेऊन गेली आणि तिथे त्यांना <laughs> उभं केलं. आणि मग नंतर मी कॉलेजमध्ये गेली. जेव्हा सुट्टी झाली तेव्हा आलीत ना, तर भरपूर कमाई झालेली त्यांची, म्हणजे जी त्यांची 4-5 दिवसात होती ती त्या दिवशी झाली. तर मग मी सोडणार कशी, मग त्यांच्याजवळून ते 5 रुपये घेतले. मग त्याची आम्ही पाणीपुरी खायचो. पण तेव्हा असं समजायचं नाही की हे 5 रुपये नाही घ्यायचं. त्यांनी बिचाऱ्यांनी उभे राहिले इतका वेळ.
त्यांनी ते त्यांचे त्यांचे झाले, ते काही चुकीचं नाही करत होते. ते बाबा खरंच आंधळे होते आणि त्यांची खरंच खायचे प्यायचे हाल असेल तेव्हाच त्यांच्यावर ती परिस्थिती आली. ती बाई कशी काही कामाला जाऊ शकते? ते बाबा तसे असल्यावर कधी कोणतीही वेळ काहीही काम पडू शकते आणि म्हणून मग त्यांना सोबत सोबत घेऊन त्यांच्याजवळ हा उपाय असेल किंवा काय जे काही असेल त्यांचा प्रॉब्लेम ते. पण तेव्हा इतकं काही समजत नव्हतं की आपण नाही घ्यायला पाहिजे. पण त्या 5 रुपयामध्ये ना <laughs> मला खूप खुशी व्हायची पाणीपुरी खायची. तर असं असते की आपल्याला एकदम काही इतकं समजत नाही आणि आपण ना नकळतपणे आपल्याकडून समजा काही चुका होऊन जाते. आता असं वाटते की काय आपण त्यांना 5 रुपये म्हणायचं. आणि एकच दिवस नाही, मी इतकी बेशरम होती, रोज म्हणायची, कारण त्यांना रोज नेहमीपेक्षा जास्त कमाई व्हायची ना. ते पहिलेच डेपोमध्ये राहायचे, त्यांच्याकडून इतक्या दूर जाणं नाही व्हायचं, तर त्यांचा हात पकडून, त्यांचा तो वाटा आहे ना तो पण पकडून लोक मला हसायचे, कारण मी त्यांना दिसायची ना रोडवरून येताना असे आणताना, तर ते हसायचे. आणि मी बेशरम आहे तशी, हसते काय तर हसू दे. आता आत्ता तर असं वाटायचं की अरे आपल्याला हसते काय, जाऊ दे मग. पण पहिले ना निडर होती, आपल्या घरचे काही म्हणत नाही ना, हां मग बाकीच्यांना जाऊ दे उडत, काही घेणं देणं नाही असं. चला, लई बडबड केली मी, त्यासाठी मला माफ कराल आणि आमचं गोड मानून घ्याल बोलणं आणि आम्हाला खरंच साथ द्याल. आपण सगळे मिळून ना एक असं काहीतरी चांगलं काम करू. देवाला म्हणेल की चॅनल माझं आहे, पण चॅनलमध्ये साथ देणारे जे कोणी आहेत ना त्या सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांना छान छान बुद्धी दे, सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण कर, सोबतच सोबत माझ्याही. चला ठीक, बाय, काळजी घ्या आणि धन्यवाद तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून आभारी.